Audio Jungle. Audio Jungle.
या बातमीचे प्रायोजक आहे विल्टोस LED, the light is life. विशेष पोलीस महानिरीक्षक, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी राज्यात हरवलेल्या बालकांच्या व महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान 13 ही विशेष शोध मोहीम दिनांक 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत राबविली जाणार आहे. या मोहिमेच्या अनुषंगाने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष, सोलापूर शहर व पोलीस ठाणे निहाय टीम तयार करून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष, सोलापूर शहर व सदर बाजार पोलीस स्टेशन मुस्कान पथक यांनी आज दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर शहरातील हॉटेल मालक, पान दुकान, मटन शॉप, इलेक्ट्रॉनिक दुकान, सोडा गाडी मालकाने बालकामगार म्हणून बालकांना कामावर ठेवून त्यांच्याकडून अनावश्यक शारीरिक व मानसिक कष्ट देऊन गैरकृत्य करून त्याच्याकडून काम करून घेऊन त्याची पिळवणूक केली म्हणून रॉयल तंदरी बिर्याणी चालक जुबेर अहमद महमद साईद शेख, किराणा दुकानदार नासिर इसाक जमादार, पान दुकानदार जकरिया शफीक सय्यद, पाकिजा मटन स्टॉल मालक नुरपा पामिया आळंदकर, इलेक्ट्रॉनिक दुकानदार भाऊसाहेब बसप्पा हलकट्टी, सोडा गाडी चालक महमद रफिक नूर कलादगी, आस्थापना चालक सदर बाजार पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन न्याय, मुलांची काळजी व संरक्षण कायदा 2015 प्रमाणे एकूण 6 गुन्हे दाखल करून 6 बालमजुरांची सुटका केली आहे. आजपर्यंत ऑपरेशन मुस्कान 13मध्ये एकूण 42 बेपत्ता महिला, अल्पवयीन लहान मुली 6, मुले 5 यांचा शोध लावला असून 8 अल्पवयीन भीक मागणाऱ्या मुलांची सुटका तसेच 122 बालकामगार यांना बालकल्याण समितीसमोर दाखल केले आहे. सदरची कारवाई प्रभारी पोलीस आयुक्त अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली मपोसई संजीवनी वट्टे, अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, सहाय्यक फौजदार अलका शिपुरे, पोलीस नाईक सत्तार पटेल.